नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 29 जानेवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 400 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 300 रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 800 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 600 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2250 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1200 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 800 रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर 2000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर 700 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2700 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1700 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.